बुलडाणा जिल्ह्यातल्या चिखली नगरपरिषदेत भाजपा शिवसेनेला बहुमत मिळालं असून शिवसेनेच्या नगरसेविका वैशाली खेडेकर यांची उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. केंद्रीय आयुष आणि आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत उपाध्यक्ष पदग्रहण सोहळा आज झाला. केंद्रात आणि राज्यात महायुतीची सत्ता असल्यामुळेच जनतेनं विकासासाठी महानगरपालिका आणि नगरपालिकांमध्येही महायुतीला मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलं असं प्रतापराव जाधव म्हणाले. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भाजपा शिवसेनेची युती व्हावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचं ते म्हणाले. यामुळे मतविभाजन न होता जिल्हा परिषदेवर भगवा फडकवण्यासाठी मदत होईल असं त्यांनी सांगितलं.
तर मला वाटते ही पाच वर्ष, मागची पाच वर्ष जर सोडली तर पुढची पंचवीस वर्ष सुद्धा ही जनता जनार्दन आपल्या महायुतीला, आपल्या या युतीला भरभरून मतदान केल्याशिवाय राहणार नाही. यातही जर शिवसेना भारतीय जनता पक्षानं सामंजस्यानं जर या निवडणुका जिल्ह्यामध्ये आपण लढल्या तर मला वाटते जिल्हा परिषदेवर सुद्धा भगवा फडकायला वेळ लागणार नाही. सहज आता जिल्ह्यातही आपण पाहतो.
बजाज पुणे ग्रँड.